नमस्कार, मी सुनील मधुरे. आपण पाहतात STV125 news channel. आज आपल्यासोबत आहेत बाळू काबदे, ज्यांचं नाव देगलूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. 3 टर्म ह्या ठिकाणी ते नगरसेवक होते. जवळपास 97 पासून ते राजकारणात आहेत. तेव्हापासून ते नगरसेवक म्हणून वेगवेगळ्या प्रभागात ते निवडून आलेले आहेत. आणि सध्या त्यांना कुठल्या पक्षानं आणि त्या कुठल्या पक्षाची त्यांनी मागणी केलेली आहे नगराध्यक्षपदासाठी, कारण ओबीसी राखीव महिला या ठिकाणी आरक्षण सुटलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांनी मागणी कुठल्या पक्षाला केलेली आहे आणि त्यांचा जो आजपर्यंतचा जो प्रवास आहे ते पण आपण जाणून घेऊ. तर सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आमच्या चॅनल.
नमस्कार.
तर सर्वप्रथम मला सांगा, मी आत्ताच इंट्रोमध्ये सांगितल्यासारखं आपण कधीपासून 97 पासून राजकारणात आहात?
मी 97 पासून राजकारणामध्ये आहे आणि बीजेपी कडून त्यावेळेस उभा टाकलेलो होतो आणि एका मतानं मी पडलो होतो. तेव्हापासून मी राजकारणामध्ये आहे आणि 3 टर्म झाले माझे, 3 टर्म झालेले आहेत आणि मी वेगवेगळ्या प्रभागामधून उभा टाकलो. मी अर्ध शहर हिंडलो. अर्ध शहर मध्ये मी उभा टाकलेला आहे वेगवेगळ्या म्हणजे याच्या 5-5 वर्षाला आणि मी निवडून आलेला आहे. आणि तसं जनतेचे बी मी कामं केलेलं आहे आणि मतदारसंघामध्ये सुद्धा रोड, नाली, स्वच्छता हे ते सगळं मी केलेलं आहे.
अच्छा, तर मला सांगा, पहिला टर्म आपला कधी झाला आणि त्या पहिल्या टर्मचे आपल्याला नेमके अनुभव काय आहेत?
माझा पहिला टर्म माझं 97 मध्ये झालेला आहे आणि त्यावेळेस मी जुन्या प्रभागामधून उभा टाकलेलो आहे आणि त्यावेळेस जनता दल होतं, बीजेपी होतं आणि काँग्रेस होतं. आणि त्या ह्याच्यामध्ये मी एका मतानं पडलो, जनता दल निवडून आले त्यावेळेस.
बरं, मग दुसऱ्या टर्म मध्ये जेव्हा आपण गेलात <clears throat> तर त्यावेळेस मग दुसऱ्या टर्म मध्ये आपल्याला का अनुभव आला नाही? मला वाटतं दुसऱ्या टर्म मध्ये आपल्याला सक्सेस मिळालं.
दुसऱ्या टर्म मध्ये 2007ला मला सक्सेस मिळालं मला. मी शिवनेरी प्रभाग, आझाद कॉलनी आणि आंबेडकर नगर, क्रांतीनगर ह्या प्रभागामधून मी उभा टाकलो होतो आणि मी तिथून 350 मतांना लीडनं मी निवडून आलेला आहे. काँग्रेसला राष्ट्रवादीकडून होतो आणि काँग्रेसला पाडून मी राष्ट्रवादीकडून निवडून आलेला आहे.
मग त्यावेळेस तुम्हाला नेमका कामाचा अनुभव कशा प्रकारे आला?
आणि कामाचा अनुभव मी भरपूर मी तिकडं काम केलेलं आहे. तिकडं वस्ती, नवीन वस्ती होते सगळे तिकडं आणि मी भरपूर काम केलो आणि माझ्या काळामध्ये तिकडं पाण्याच्या टाक्या, 2 टाक्या बांधलेल्या आहेत आणि नळाची पाईपलाईन केलेली आहे आणि रोड केलेले आहेत आणि पथदिवे नव्हते, पथदिवे सुद्धा मी बसवलेले आहे.
अच्छा, त्यानंतर आपण दुसऱ्या टर्म मध्ये दुसऱ्या वार्डात गेलात.
आणि प्रभाग 6 होता.
तो कुठला वार्ड होता?
मार्केट एरिया, तळगल्ली, बंडा गल्ली आणि बालाजी झेंडा आणि कुंभार गल्ली इकडं माझं वार्ड होतं. मी ह्या मतदारसंघामध्ये ह्याच्यामध्ये वार्डामध्ये मी 750 मतांना मी लीडनं निवडून आलेला आहे. आणि माझ्या प्रभागामध्ये माझे सगळेच कामं झालेले आहेत. रोड, नाल्या फिल्या, स्वच्छता हे ते सगळेच कामं झालेले आहेत.
अच्छा, तर मला सांगा की मला वाटतं वेगवेगळ्या प्रभागातून निवडून येणारे कदाचित देगलूरमध्ये आपण एकमेव असावे, दुसरा व्यक्ती कदाचित निवडून येणारे, तर त्या वेगवेगळ्या प्रभागाचा नेमका अनुभव कसा होता आपला?
हा, वेगवेगळ्या प्रभागामधून मी निवडून आलेलो आहे. नाही, चांगला होता. माणसं मतदार चांगले होते आणि माझी सहानुभूती लोकांना फार हे होती आणि मतदार मला भरघोस मताने मला निवडून देत गेले.
तर आता तर सध्या ओबीसी महिला राखीव ह्या ठिकाणी सुटलेलं आहे, तर त्या अनुषंगानं आपली नेमकी कशी काय तयारी चालू आहे?
माझी ओबीसी महिला सुटल्या, फार दिवसांनी सुटली ओबीसी महिला आणि मी माझ्या मिसेसला उभा करणार आहे आणि मी बीजेपी कडून मी तिकीट मागलेलं आहे. आमदार साहेबाला मी बोललो, भेटलो मी आणि शहर अध्यक्षाला भेटलो मी. इथं भेटून सनी मी चर्चा केली आणि मी त्यांना तिकीट मागितलो मी त्यांना.
मग आपल्याला काय वाटतं की अजून आपल्या रेसमध्ये कोण असेल भाजपामध्ये?
आता रेसमध्ये 4-5 जण मागलेले आहेत त्यांनी. आता त्यांनी मी म्हणलो बाबा ग्राउंड तुम्ही देगलूर मतदारांना तुम्ही विचारून तिकीट द्या की बाबा हे 4-5 जण आहेत, त्या ह्याच्यामध्ये कोण चांगला आहे कोण नाही, तुम्ही तुमच्या ह्याच्यानं तिकीट द्या म्हणून म्हणलं.
आपल्याला काय वाटतं की तिकीट आपल्याला मिळेल?
तिकीट तर 99% भेटेल बघा. कारण काय, मला देगलूरचे सगळे मतदार मला मतदार त्यांच्याकडून मला सहानुभूती भेटत आहे आणि तुम्ही उभा टाका म्हणून म्हणत आहेत मला.
अच्छा, तर मग त्या दृष्टीने आपली आता सध्या नेमकी काय तयारी चालू आहे?
आता माझी तयारी, मी नगराध्यक्षासाठी मी तिकीट मागायलो, माझी तयारी ती चालू आहे.
मग आपले सगळ्या प्रभागात सध्या भेटी वगैरे भेटीगाठी चालू आहेत का?
सध्या माझी भेटीगाठी चालू आहे.
मग ह्याच्यामध्ये एखादा नगर सेवकसाठी सुद्धा आपण काय प्रयत्न करत आहात का सध्या?
सध्या तरी मी नगराध्यक्षासाठी प्रयत्न करत आहे. काय समजा अगर पक्षांनी जर मला जर सहानुभूतीनं जर तिकीट दिलं तर मी नगराध्यक्ष पदाचं मी निवडणूक लढवायला तयार आहे.
मग भाजपच आपण एक पर्याय निवडलात की अन्य काही पक्षाचं पण आपल्याकडे काय आता तसं आहे?
नाही, मला मतदारांनी मला भाजपकडून तू थांब म्हणाले त्याने आणि त्यांनी 100% तू निवडून येतोस म्हणून म्हणालेत मला.
अच्छा.
हा.
म्हणून आपण तयारी करताय.
मी पहिल्यांदा मी भाजपमध्येच होतो. मी 2-4 महिने झाले मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलो होतो. पुन्हा मला काही थोडं जरा नाराजगी वाटली मला राष्ट्रवादीमध्ये, म्हणून मी भाजपचं तिकीट उभा म्हणजे मागणी केलो.
अच्छा, तर शेवटचा प्रश्न की मला सांगा की आपण नेमकं आता मतदारांना काय संदेश द्याल देगलूर शहराच्या?
आता मतदारांना तर त्यांना माहीतच आहे, मी 15, 20, 25 वर्ष झालं मी मतदारांना माहीतच आहे मी काय काम करतो, मी कशासाठी उभा टाकतो, लोकांची सेवा करतो मी कामाची. आणि वार्डामध्ये मी माझी 2 दिवसाला 4 दिवसाला वार्डामध्ये माझी चक्कर राहते. आणि मी सगळे कामं मी पाहतो मी.
तर हे होते बाळू काबदे आणि त्यांचा अनुभव खूप दांडगा आहे. वेगवेगळ्या प्रभागातून ते ह्या ठिकाणी निवडणूक लढवलेले आहेत आणि जिंकलेले सुद्धा आहेत. तर त्यांची मागणी आता भाजपकडे आहे. भाजपकडे ते सध्या तिकीट मागतायत आणि प्रबळ दावा या ठिकाणी ते दाखल करतायत की निश्चित मलाच तिकीट मिळेल असे ते म्हणतायत.
चव्हाण साहेबांनी आणि आमदार साहेबांनी, शहराध्यक्ष साहेबांनी विचार माझा करावा आणि मला तिकीट द्यावा.
STV125 news, Sunil Madnure.